पाचशे एकावन्न, सहाशे एकावन्न, साठ साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सातशे एक अकरा बारा पंधरा सोळा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस एकावन्न बावन्न एकाहत्तर सातशे एकाहत्तर सातशे एकाहत्तर अक्षय करे
चाळीस, एकावन्न, एकाहत्तर, बोलू करा.
शंभर रुपये
अक्षय
अक्षय कर. चला दोन गावार पाचशे रुपये एकावन्न सहाशे रुपये एकावन्न सहाशे एकावन्न. एक दुरूप एक आरीफ.
पाचशे दहा कर रे.
चला एक भेंडी भेंडी
हॅलो,
दोनशे रुपये दोनशे दहा वीस एकावन्न करे दुरूप.
चार सौ फिर दाल फिर बनाओ, फिर क्या है?
चला सहाशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी सातशे रुपये
पंचावन्न, मांडा
एकावन्न.
सातशे एकावन्न सातशे ना सातशे एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर
हाँ हाँ
करा अक्षय,
सातशे सत्तर रुपये सातशे सत्तर ऐंशी
ले मैं
काय दाजी
कर एक हरीफ एक अक्षय
पाचशे दहा कर.
एक पाचशे दहा कर रे.
ऐंशी रुपये.
चला या किती हो? चला या तेवीस मध्ये घे अर्जुन. त्यांनी किती सांग? हा सहा गेल्या तेवीस मध्ये.
बोलू पण काकडे ना.
हा
सतरा बाकी.
थांबा जरा, सहा नाही अकरा गेला मग.
तीन
काय तिथे?
किती गुलू बी आहे का?
बोलू नको ना.
हे ना करू. चला ऐंशी कोण आहे? ऐंशी ऐंशी. ए अभिजित चालेल का? आख्या ऐंशी रुपये कर अक्षय.
तुम्ही बोलून घ्या ना, बोलून घ्या ना. अर्धा अर्धा
अरे ब- आता इकडं आपल्या इकडे किती आले खालच्या शेडला बघावं लागते.
चालतोय मांडा एकशे एक्कावन्न,
एकशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी दोनशे अकरा बारा पंधरा वीस पंचवीस पंचवीस दोनशे सव्वीस तीस दोनशे चाळीस कर दूर एकावन्न दोनशे एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट ऐंशी दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
सत्तर, पंधरा, करा एकावन्न. हा, मला द्या म्हणते ती. साठ, सत्तर, करा अक्षय. ओटी कर रे ओटी. पंच्याऐंशी. अरे जोर से बोलो ना फिर. नब्बे. कोण बोला ते? करा ओटी कर ओटी.
अरे चालू आहे तो बोलतोय.
पंच्याण्णव.
पुरे तीनशे तीनशे काय करू आठशे.
ओटी कर ओटी.
चला बोला एक
हे कापा कापा. चल मोठा आहे चांगला. हो ती कापलेलं नको टाकू त्याच्यात.
बोला.
मांडा ही दोनशे एक्कावन्न.
दोनशे एकावन्न दोनशे एकावन्न कर रे अक्षय.
ओटी कर ओटी.
चला एक तुझी कर रे.
एक याच्यात आर के कर एक. हा चला बोला. शंभर शंभर एकशे दहा अकरा पंधरा एकावन्न साठ पासष्ट सत्तर एकशे सत्तर. अरे बाय.